आज 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष ऋषिकेश मनोहर कानडे यांच्यामार्फत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी वैश्य समाज अध्यक्ष राज उर्फ आप्पा पाटणे, तालुका सचिव भूषण चिखले, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष नंदू साळवी, मनसे महिला शहराध्यक्ष पूनम शेट्टे पाटणे, उपशहराध्यक्ष मिनल गांधी, वैश्य भवन व्यवस्थापक रोहित महाकाळ आणि प्रशांत मनोहर यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आज 5 जून जागतिक पर्यावरण दिवस आहे. त्या जागतिक पर्यावरण दिवसानिमित्त आम्ही खेड येथे वैश्यभवन येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे. आणि मी या 5 जून रोजी सर्व खेडवासियांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त या ठिकाणी झाडे लावा, झाडे जगवा, जेणेकरून जो पर्यावरणाचा ऱ्हास या ठिकाणी होतोय, पर्यावरणाला पूरक अशी झाडं या ठिकाणी आपण या माध्यमातून लावावी, असं मी खेडवासियांना आवाहन करतो. धन्यवाद.
आज 5 जून 2024 पर्यावरण दिवस आहे. त्यानिमित्त खेडचे मनसेचे अध्यक्ष ऋषिकेश कानडे, भूषण चिखले, नंदू साळवी, आमच्या पाटणे मॅडम आणि गांधी मॅडम या इथे या पर्यावरणनिमित्त आज आम्ही झाडे वृक्षारोपण इथे केलेलं आहे. तर हे प्रत्येकाने या या वर्षी जो आता गरमा होतो आहे, त्या गरम्याच्या दृष्टीने सगळ्यांनी जास्तीत जास्त झाडं लावायला पाहिजेत, असं मी तुम्हाला संदेश देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.